मित्रांनो, मी आणि माझे मित्र प्राध्यापक दयानंद नेने हे आता डिस्कशन ऍक्च्युली आम्ही केलं आता दोघांनी, पण मी त्यांना म्हटलं की याच्यावर आपण विषय एक व्हिडिओ बनवूया. आणि आधी बायफर्केट केले होते एक दोन विषय, मी म्हणतो नाही आपण एकूण बांगलादेश हा विषय घेऊया आणि त्याच्यावर बोलूया. तर सर मी एक तीन निरीक्षण मानतो आणि तुमचा मत घेतो, मग मी माझं मत सांगतो. माझं म्हणणं असं आहे की आता नवीन सरकार जे मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे त्याचा शपथविधी आज आहे. त्यात जर खलिदा जिया आली तर याचा अर्थ स्पष्ट होईल की ते आवामी लीगवर बंदी घालून त्यांना निवडणुकीत घेणार नाहीत आणि हे करू शकतात. याचा कारण खलिदा जियाचा जो पक्ष आहे त्याच्यावर हसीनानी बंदी घातली होती आणि त्यांना पार्टिसिपेट होऊ दिलं नव्हतं. आता जी लोकसभा निवडणूक झाली त्यांच्यामध्ये, किंबहुना त्यांची पार्टी सोडून अपक्षांनाच परवानगी होती, म्हणून ते ऐंशी टक्के आले. मी भारुडलो होतो, अरे ऐंशी टक्के ऐंशी टक्के काही नाही, ते बोगस होतं सगळं.
हो.
ती एक गोष्ट झाली. म्हणजे खलिदा जिया आली याचा अर्थ मुस्लिमिक एलिमेंट मोठ्या प्रमाणावर आला.
हम्म.
दुसरी गोष्ट, कालपर्यंत चीन आणि चीनचं याच्यामध्ये वाघ आहे असं म्हणत होते, आज अमेरिकेचंही नाव आलंय.
हम्म.
आता चीन आणि अमेरिका याच्यामध्ये मी तो प्रश्न तुम्हाला विचारणार की चीन अमेरिकापैकी कोणाचं याच्यामागे कारस्थान असू शकतं, काही इस्लामिक कंट्रीज पण असतील, पण ते तरी अजून नाव आलेलं नाही. तिसरी गोष्ट मला एकदम खटकली, म्हणजे जिव्हारी लागली, ती म्हणजे अशी की ह्या सगळ्या अत्याचार जे हिंदूंवर चाललेले आहेत त्याची भीषण कहाण्या हेच दाखवत आहेत. सर, काल त्याच्यातले काही हजार लोक भारतात शरण घ्यायला आले तर आपले बीएसएफच्या लोकांनी त्यांना अडवलं सीमेवर आणि येऊ नाही दिलं.
हम्म.
किती क्रूर आहे, तुम्ही त्यांना येऊ द्यायला पाहिजे, त्यांच्यासाठी छावण्या स्थापन करायला पाहिजेत, नाही का? तर तेही झालं. आणि दुसरी एक गोष्ट अशी दिसते की सरकार असं थातुरमातुर बोलत आहे, पण हस, एका हसीना करता सगळ्या देशाशी वैर घेत आहेत ते. युनुसनी पण सांगितलं की आम्हाला देश म्हणून मैत्री हवी आहे भारताशी. इव्हन ती खलिदा जिया पण म्हणाली की आम्हाला मैत्री हवी आहे भारताशी, पण मोदी असे आग्रही दिसत नाही, हसीना करता हसीना का बांगलादेश चॉईस आला तर मी हसीनाच्या बाजूने. तर एकूण हे चित्र जे दिसत आहे, मी बोलतो माझ्यानंतर, पण तुम्ही आधी मला याच्यातले काही तपशील माहिती पूर्ण द्या आम्हाला.
हम्म. यामध्ये मूळ विषय आपला जो आहे की आत्ता हसीनाला भारतामध्ये राजाश्रय द्यायचा का नाही द्यायचा, हा आत्ता सरकारपुढे पण तोच विषय आहे.
हो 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 हो
आणि दुसरा जे काल बीएसएफनी माणसं रोखली,
हो जीव जिवारी लागलं सर माझे, नको ती रोखायला असं मला वाटतं.
आता
तुम्हाला वाटतं?
त्यांना रोकावी लागली काचं कारण मी तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर, कारण की मला पण सुरुवातीला असं मला सुरुवातीला असंच वाटलं होतं की त्यांना यायला येऊन द्यायला पाहिजे, पण ते जोपर्यंत हसीनाचा निकाल लागत नाही काय करायचं तिचं ते, तोपर्यंत ते त्यांना आत नाही येऊन देणार.
या आधी सांगा, आधी सांगा का?
सांगतो तुम्हाला, सगळे एक एक स्टोरीमध्ये घटनाक्रम तो तुम्हाला कळेल.
हो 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 हो
सगळ्यात पहिलं म्हणजे आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी जे संसदेमध्ये हे वक्तव्य केलं किंवा जी माहिती दिली त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी हसीनानी बांगलादेश सोडलं आणि भारतामध्ये ज्या आल्या तर अतिशय कमी वेळात, म्हणजे at a very short notice त्यांच्यामध्ये त्यांनी यांना रिक्वेस्ट केली आपल्या देशाला की मला अशी अशी आमच्या इथली परिस्थिती चिघळली आहे आणि मला देश सोडून मी निघते इथनं, तर मला तुमच्या देशामध्ये काही वेळ, तिने वेळ स्पेसिफाय नाही केली, दिवस काही स्पेसिफाय केले नाही, काही वेळ मला तुमच्या इथे थांबायला परवानगी द्या.
जयशंकर
आणि ती संबंध आपले त्या देशाशी असून आणि ती पंधरा हा तिच्याशी वैयक्तिक हा तर त्यामुळे सरकारने तिला थोडे वेळ इथे राहायला परवानगी दिली आहे.
तिच्याशी वैयक्तिक मुजीबुर रहमान इतिहास आहे.
आणि सध्या ती दिल्लीमध्ये एका अननोन प्लेसमध्ये सु दिल्लीमध्ये सु हा नाही तिकडे नाही आहे, दिल्ली दिल्लीमध्ये एका अननोन जागी सुखरूप आहे असं त्यांनी सांगितलं.
दिल्लीमध्ये आहे ती, ती तिकडे त्या ह्याच्यात नाही आता. हो,
आता ती त्यावेळेला असं बातम्या ज्या यायला लागल्या की अमेरिकेत ती जाईल असं वाटत होतं किंवा लंडनला जाईल असं वाटत होतं, तर अमेरिकेकडनं बातमी आली की त्यांनी तिचा व्हिसा रद्द केला.
विसाच रद्द केला.
हा, आणि तो व्हिसा रद्द का केला तर बांगलादेशच्या राष्ट्रपती जे आहेत मोहम्मद काहीतरी त्यांचं नाव आहे, तर त्यांनी रिक्वेस्ट केली की या देशातनं पळून गेलेले आहेत आणि आम्हाला त्यांना परत आणायचं आहे देशामध्ये, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या देशामध्ये तिला येऊन देऊ नका, म्हणून त्यांनी तिचा व्हिसा रद्द केला.
हो ना. हम्म हो. सो हा धक्कादायक भाग आहे की त्यांना परत आणायचा आहे म्हणजे जेलमध्ये टाकायचं आहे.
हा, त्यांना परत आणायचं. हा
म्हणजे लष्कराचा प्रमुख जो आहे तिथला, ज्यांनी तिला जाऊ दिली हसीनाला, तो तिच्या कझिनचा नवरा आहे.
हम्म हो हो
म्हणून बहुतेक त्या कझिननी त्याला सांगितलं असेल की हिला जाऊ दे, आणि त्या दयापोटी किंवा नात्यापोटी त्यांनी तिला जाऊ दिली.
जाऊन द्या. हो,
पण अल्टिमेटली या सरकार जसं भुत्तो भित्तो पासून प्रत्येकाच्या बाबतीत बोललं गेलं की त्याला इथे आणून जेलमध्ये टाकायचं आहे, आणि आले पण ते पंतप्रधान लंडन मधून आणि जेलमध्ये पण गेले सगळे.
हे जे नवीन सरकार येत आहे, हो जेलमध्ये हो हम्म हो हो होता, तो परत आला,
आता हा पण इम्रान तिकडे होता, तो तिकडून परत आला, कारण त्यांना असं वाटतं की जेलमध्ये राहिलो तरी जिवंत जर सुटलो तर आपला पक्ष सत्तेवर येऊ शकेल.
बरोबर
पण हिला परत पकडायचाच प्लॅन आहे त्यांचा.
असं आहे,
राष्ट्रपतींनी सांग, हे मलाही माहिती नव्हतं, तुमच्याकडे खूपच चांगली माहिती असते, लेटेस्ट असते. तर राष्ट्रपतींनी विनंती केली म्हणून अमेरिकेने व्हिसा रद्द केला. ओ गॉड, ब्रिटननी पण नाही घेतला.
व्हिसा रद्द केला. आणि अमेरिकन्सकडनं असं आलं की बांगलादेश सरकारच्या विनंतीवरून, आता सरकार नाहीच आहे, राष्ट्रपतीच्या हातामध्ये आणि त्या आर्मी चीफच्या हातामध्ये आहे, तर त्या दोघांपैकी आणि आर्मी चीफचा जर का त्यांच्याशी नातलग आहे तिचा, तर मग राष्ट्रपतीकडनंच गेली असणार.
ओ हो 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 राष्ट्रपतींनी केलं असेल.
हा, अच्छा, त्यानंतर
पण मग हे सगळ्या राष्ट्र, कारण फिनलँडनी पण नाही सांगितलं.
नाही, त्यानंतर ती ब्रिटनमध्ये जाईल असं वाटलेलं. तर ब्रिटनमधनं पण त्यांच्या सरकारने सांगितलं की टेक्निकली आमच्या आमचं जे परराष्ट्र धोरण आहे तर त्यामध्ये ज्यांना गरज आहे आणि ज्यांच्या जीवाला धोका आहे अशा लोकांना आम्ही राजाश्रय देतो, असायलम देतो, पण आपला देश सोडून पळून गेलेल्यांना आमच्या देशात प्रवेश करून आत घेऊन मग राजाश्रय मागण्याची परवानगी आमच्या किंवा प्रथा आमच्याकडे नाही आहे.
<laughs> टेक्निकल पॉइंट काढला त्याने.
तर टेक्निकल पॉईंट काढला आणि त्यांनी सांगितलं की त्या आता ज्या देशात आहेत त्या देशात त्यांनी प्रथम राजाश्रय घ्यावा, म्हणजे त्या सुखरूप राहतील, आणि मग त्यांनी ब्रिटिश सरकारकडे अर्ज करावा, मग त्याचा विचार केला जाईल.
हो, आणि पाकिस्तानचे लोक ते धडाधड जात असतात, पण हिला म्हणजे म्हणजे ते लोक बांगलादेशमधल्या बंडाच्या बाजूने आहेत.
जातच असतात, अडकवण्याचा प्रयत्न करायचा. हा, अच्छा. त्यानंतर तिचा मुलगा साजिब वाजेद जॉय यांनी अमेरिका, तो अमेरिकेत राहतो, त्यांनी काल अमेरिकेहून एक पत्रक जाहीर केलं. तो म्हणतो की माझ्या आईनी कुठच्याच देशाची अजूनही आश्रय मागितला नाही, कुठल्याही देशाचा, ना भारताकडे ना अमेरिकेकडे ना ब्रिटनकडे, ज्या काही येत आहेत त्या अफवा आहेत, असं त्यांनी एक स्टेटमेंट नक्की केलं, हे केलं, काय म्हणतो, पत्रक बाहेर काढलं त्यांनी.
ओके.
अटकळे आता लोक अशी बांधतायत की भारतीय सरकारनी जर का तिला राजाश्रय दिला आणि ते देतील असं एक अपेक्षा आहे त्यांची, नाहीतर मग ती दुबईत जाईल.
ओके.
आणि दुबईच्या राज्याशी पण त्यांचे चांगले संबंध असल्याने आणि दुबईनी नॉर्मली पाकिस्तानमध्ये जेव्हा जेव्हा बंड झाली किंवा त्या दुबईमध्ये आश्रय वगैरे त्या लोकांना दिलेले होते माणुसकीच्या धोरणातनं, तर हिला पण ते देतील असं आत्ता चित्र दिसतंय.
तर दुबईमध्ये आश्रय दिला. अच्छा, मग ती दुबईला जाईल.
कदाचित ती दुबईला ह्याच्यात पुढच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ती दुबईला जाईल.
आपला दाऊद पण दुबईतच आहे, दाऊद पण दुबईतच आहे.
आता आपण घेतो दुसरा मुद्दा की त्या लोकांना त्यांनी सीमेवरती का रोखलं.
सीमेवर का रोखलं? हम्म.
असं आहे, आत्ता बांगलादेशमध्ये एक अंतरिम सरकार आलेलं आहे पंधरा लोकांचं. ते मोहम्मद युनुस म्हणून जे नोबेल प्राइज पुरस्कार विजेते आहेत, तर ते इकॉनॉमिस्ट आहेत, हा बाप येतो, तर त्यांना आता राष्ट्र हे काय दिलेलं आहे त्यांनी हंगामी पंतप्रधान म्हणून.
मोठा माणूस आहे, मोठा माणूस, मॅक्रो बँकिंगचा बाप आहे तो, हंगामी राष्ट्रपती पद.
पंधरा लोकांचं त्यांचं मंत्रिमंडळ आहे. आता त्या मंत्रिमंडळाचं मेन अपेक्षा हीच आहे की भारत तिला परत करेल
हो,
शेख हसीनाला.
माय गॉड,
हम्म आणि
नाही मग प्रिझनर होईल ती.
मग तिकडे कायद्याप्रमाणे तिचे जे काय आहे, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे की तिने बांगलादेशामध्ये गेल्या पाच वर्षात लाखो लोकांची कत्तल केली असं तिचं हसीनानी, असं त्यांचा आरोप आहे.
कुणी?
अरे बापरे, मग मनुष्यवधाच्या आरोपाखाली, सामूहिक हत्याकांडाच्या आरोपाखाली तिला फाशी देतील, जशी भुत्तोला दिली तशी.
त्यामुळे हा त्या काही करतील ते, म्हणजे काही करू शकतील. तर हा
हो गॉड, अहो त्यांचे एकोणतीस मंत्री मारले म्हणजे असं.
हो प्रक्षोभ, लोकप्रक्षोभ असा आहे इतका.
हो
अच्छा, तर त्यामध्ये असं आहे की भारतापुढे आज एक मोठा प्रश्न असा आहे की जर का त्यांनी ओपनली हसीनाची बाजू आत्ताच घेतली, परिस्थिती जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत, तर बांगलादेशामध्ये एक भारत विरुद्ध भावना जी ऑलरेडी थोडीशी आहे तर ती आणखीन उफाळून वरती येईल.
आहे, थोडी नाही, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. हा
आणि तिथे जे लोक आपले हिंदू राहत आहेत तर त्यां आत्ता भारताने त्यांच्या सरकारवरती टाकले की आमचे हिंदू, त्यांची मंदिरं, त्यांचे घरं, वास्तू ह्या सगळ्याची प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी तुमच्यावरती आणि तुम्ही ती कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे, म्हणून ते त्यांनी सध्या त्यांच्यावर सोडलेलं आहे. पण जर का जर असं चित्र उभं राहिलं की भारत हसीनाच्या बाजूने उभं राहते, तर मग मोहम्मद युनुस काय हे करतील, म्हणजे त्यांची भूमिका काय असेल त्यांच्या सरकारची, ते कळणार नाही, आत्ता तरी आपण सांगू शकत नाही. भारत आणि बांगलादेशाची जवळजवळ चार हजार नऊशे किलोमीटरची सीमा आहे आणि सध्या बीएसएफ सगळीकडे तैनात आहे, कारण की कुठूनही घुसखोरी होऊ शकते आणि मग ती घुसखोरी
हो, अहो ते इतकं सोपं आहे की आता परवा माझा एक नातेवाईक गेला होता, तर तो जिथे उभा होता तिथून त्याने मला व्हिज्युअल्स पाठवले, व्हिडिओ. त्यांनी सांगितलं की मी आता इथे उभा आहे, पण मी मागे खेळणारी जी मुलं आहेत ही बांगलादेशातली आहेत.
बांगलादेशात आहे. बरोबर, तिथे हे हो
असं नेपाळचं पण आहे आपल्या. मी पण पूर्णिया बिहारमध्ये गेलो होतो, तर तिथे मी त्याला विचारलं की हे नेपाळ कुठे सुरू होतं, ते म्हणे हे ही रेषा.
इकडे
म्हणलं काही कंपाऊंड नाही, नाही म्हणे असं काही नाही, गृहीत आहे की आमचं शेत अर्ध नेपाळ आणि अर्ध बिहारमध्ये, तसंच तिकडे पण आहे.
बरोबर.
येस, चार हजार किलोमीटरची रेषा आहे.
तर चार हजार नऊशे किलोमीटरची हे
पण मग ही सगळी आता सुरक्षित थोडीच असेल, इकडून नाही तर तिकडून येतील.
नाही, मग
पण हे लोक एका विशिष्ट ठिकाणाहून आलेत आणि ते हिंदू आहेत,
एका गावात ना नाही, आता हे कसं आहे, त्यांना जर का घ्यायचं ठरलं किंवा त्यांना जर का प्रवेश द्यायचा ठरला तर फक्त हिंदू येतील हे कशावरनं? कारण की बांगलादेशामध्ये बेरोजगारी आणि त्या गरिबी आणि एवढं आहे, मुसलमान पण खोऱ्याने येतील, येतातच आहेत.
त्यामुळे त्या निमित्ताने मुसलमान पण येतील. आता येतातच आणि हजारोनी.
हा, मालदा वगैरे जो भाग आहे
पाचशे रुपयाला भारतामध्ये मुसलमानांना प्रवेश मिळतो आता.
घुस घुसखोरी मिळते. हा, तर म्हणून ते एक तर रोखतायत
मग ते व्हेरिफिकेशन करणार हिंदू आहे का मुसलमान असं. आणि निर्वासित छावण्या कुठे त्यांना ठेवायला, जेवायला, खायला?
नाही, म्हणून तर सरकारकडे नाही.
त्यांना एकदा आश्रय दिला की जेवण खाण पण द्यावं लागेल.
कसं आहे, बीएसएफ किंवा आर्मी ही गव्हर्नमेंटच्या डायरेक्टिव्ह प्रमाणे काम करते. तर जोपर्यंत गव्हर्नमेंट सांगत नाही की तुम्ही यांना आत घ्या, हा, तर तोपर्यंत ते त्यांना अलाउ करणार नाही, ते त्यांना तिथेच रोखतील.
यांना अलाउड करा.
आणि दुसरी गोष्ट, बांगलादेशनी
नाही नाही, पण गव्हर्नमेंटच्या पुढे माझा प्रश्न असा आहे की ते मरतायत तिकडे हिंदू आणि ते इकडे येत आहेत आश्रयाला, तर त्यांना निर्वासित छावण्या करा ना.
नाही ते का नाही, कसं आहे की हे जे आत्ता हल्ले वगैरे जे काय झाले आत्ता, तर ते गेल्या दोन दिवसात जेव्हा ते अराजक माजलेलं होतं आणि सरकार पडलं होतं, ही पळून गेलेली होती आणि पोलीस आणि आर्मी कोणाचाच कंट्रोल नव्हता, त्या ह्याच्यात ते सगळं झालं. मी म्हटल्याप्रमाणे आपल्या सरकारने बांगलादेश सरकारला राष्ट्रपतींना कळवलेलं आहे की हिंदू लोकांची घरं, संपत्ती, मंदिरं सगळं त्याची सुरक्षा जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही ती योग्य प्रकारे कराल असा आम्हाला विश्वास आहे.
तुमची जबाबदारी.
म्हणजे डिप्लोमॅटिक लँग्वेजमध्ये त्यांनी त्यांना समज दिलेली आहे.
हम्म हम्म.
तर अजून थोड्या एक आठवडा आपल्याला बघायला लागेल. जर काय असंच चिघळलं तर मग भारत सरकारला आपल्या भूमिका बदलायला लागेल किंवा त्यांना आत घेण्यासाठी काहीतरी निदान.
सर, पण एक आठवडा ते जे येऊन बसले त्यांचं जेवणाखानाचं काय? ते घरदार सोडून आले.
नाही, ते सगळे पलीकडे आहेत, म्हणजे टेक्निकली ते बांगलादेशातच आहेत, बांगलादेशात आलेले नाही आहेत,
हो ना, पण त्यांचेही ते आता बांगलादेशात जरी असले तरी ते आपल्याकडे आशेने आलेले आहेत आश्रयाच्या.
आपल्याकडे असे नाही आले आहे. ते एक प्रश्न आहे.
आणि आपण तामिळनाडूमधल्या इलमच्या त्या प्रभाकरांच्या ह्याच्यामध्ये किती तामिळनाडूतले दहशतवादी पण आपल्याकडे आपण ठेवून घेतले. त्यांना छाव तामिळनाडूमध्ये छावण्यांमध्ये काहीतरी लाखभर हे राहत होते तमिळी, श्रीलंकेतून विस्थापित.
तमिळनाडू हो विस्थापित, बरोबर आहे,
आणि एक कोटी जर आपण एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेला घेतले होते तर आपली कॅपॅसिटी एक कोटी घेण्याची.
घेतले होते. नाही
ममता पण म्हणते आपण देऊ त्यांना आश्रय. तर मग आता निर्वासित छावण्या बांधायला सुरुवात करायची का नाही करायची? आणि यांना घ्यायचं का नाही? आणि घेतलं तर जेवण काय करायचं?
ते सरकार ते सरकारला एक आठवड्याभरामध्ये म्हणजे पुढच्या अठ्ठेचाळीस तासापासून एक आठवड्यामध्ये त्यांना ठरवायला लागेल नेमकं काय आहे.
पण एक आठवड्यामध्ये सर अजून दहा पंधरा लाख हिंदू मारले जातील.
नाही, तेवढं तर ते होऊन देणार नाहीत, कारण की तेवढं नाही.
आणि झालं समजा काय करतील?
असं आहे, हे एका दिवसात जर का तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हत्याकांड जास्ती झाली तर दुसऱ्या दिवशी पण गव्हर्नमेंट आपली पॉलिसी रिव्ह्यू करू शकते. काय आठ दिवसात नाही, मग ते सांगू योग्य त्याचे काय आदेश द्यायचे असतील त्यांना आत घेण्या घ्यायचं का नाही.
म्हणजे काय करतील? म्हणजे काय? नाही, यांना घेणं हा एक विषय झाला, तिकडे जाऊन थांबवणं हा विषय पण आहे ना.
हा, तिकडे जाऊन थांबवणं म्हणजे मग ते आज त्यांचा नवीन प्रधानमंत्री शपथ घेतोय तर त्याच्या टचमध्ये आपले परराष्ट्र मंत्री आजपासूनच त्यांनी काय म्हणतो त्याला आपण जबाबदारी घेतल्यानंतर कम्युनिकेशनमध्ये असतील आणि त्यातनं काहीतरी तोडगा काढतील असं वाटतंय.
युद्धच होईल. परंतु होतं कम्युनिकेशन सुरू.
यामध्ये दुसरा एक पैलू आहे, नाही ह्यात एक दुसरा पैलू आहे.
पण सर या सत्ता पंता
तुम्ही जे खालेदा झियाचं नाव घेतलं तर त्यांचा पक्ष आता या पंधरा काउन्सिलमध्ये नाहीये. पंधरा लोकांची जी काउन्सिल लोक आहेत त्यांच्यामध्ये नाहीये.
पंधरा मध्ये नाहीये त्यांचा. Are you sure?
हा, त्यांची त्यांनी एक मागणी केली आहे की येत्या तीन महिन्यामध्ये पुन्हा निवडणुका घ्या नव्या, आणि मग ती निवडणुका आम्ही जिंकू आणि आम्ही करू.
अच्छा, निवडणुका घ्या. अच्छा, आणि मग ती चाहते की निवडणुका आम्ही जिंकू आणि मग येऊ.
मग आत्ता ह्याच्यात नाही.
मग ती आता येत नाही याच्यात. ओके, मोठी गोष्ट आहे, माहिती माहिती आहे मोठी. पण तुम्हाला वाटतं हा हिंसाचार आता हसीना गेली, नवीन कार्यकारी सरकार आलं तर या दोन दिवसात शांत होईल?
मला वाटतंय, कारण का तर जे तुम्ही मगाशी प्रश्न विचारलात की अमेरिकेच्या बद्दलचा, काल फ्रान्सहून हे मोहम्मद युनुस निघाले बांगलादेशाकडे यायला आणि त्यांनी तिकडनं निघायच्या आधी एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरती लोकांना हे म्हणजे अपील केलं की ताबडतोब हे सगळं थांबवा आणि मी येतोय आणि आपण आपल्या राष्ट्राची नव्याने पुनर्बांधणी करू, म्हणून त्यांनी अपील केलं.
हम्म अपील केलं.
त्याच्यानंतर त्यांच्या अपील नंतर लगेच खालिदा जिया जी सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, इलाज चालू आहे त्यांच्यावरती, तर त्यांनी हॉस्पिटलमधनं टेलिकॉन्फरन्सिंग करून लोकांना अपील केलं की नो किलिंग, no damage to public property आणि मेंटेन पीस, हे तीन शब्द तिने त्या ह्याच्यात सांगितले.
ओके.
आणि त्याच्यानंतर बरेच हे शमलं, त्यांचे जे प्रोटेस्ट होते ते शांत झाले, म्हणजे जो उग्रता होती त्यातली ती कमी झाली. तर ह्याच्यावरनं एक गोष्ट क्लिअर होतीये,
आजचे लेटेस्ट आता हे बघितले त्याच्यामध्ये त्याबद्दल काही बातमीच नाही आहे अजिबातच. म्हणजे चालू आहे का बंद आहे ते मला वाटतं बॅनच केलं का यांनी?
इंटरनेट बंदच आहे, त्यामुळे काय कळायला मार्ग नाही.
हा,
तर त्यामुळे मला असं वाटतंय हे सगळं ॲजिटेशन जे होतं खालिदा सॉरी हसीना शेखला काढायला ते अमेरिकेने स्पॉन्सर केलेलं ॲजिटेशन आहे.
विरुद्धचा,
शेख हसीनाचा काही दिवसापूर्वी चालू होतं, तिने एक काही दिवसापूर्वी काही आठवड्यांपूर्वी तिने एक स्टेटमेंट केलं होतं की एक गोरा माणूस माझ्याकडे आला होता आणि त्यांनी मला विनंती केली की आम्हाला अमेरिकेला बांगलादेशमध्ये एक बेस बनवायला जागा द्या, तर ती मी नाकारली.
कारण ते ऑलरेडी गेले तीन महिने चालूच होतं,
त्यानंतर ती चीनला गेली होती आणि चीनचा आणि त्यांचा एक समझोता व्हायचा होता, टिस्टा करार त्याला करार म्हणतात तो. तिने चीनकडे काही अब्ज डॉलर्सची मदत मागितलेली होती. चीननी नऊशे लाख रुपयाची मदत ऑफर केली आणि सांगितलं या करारावर पहिल्या तू सह्या सह्या कर. त्या करारान्वये चीनला पण बांगलादेशमध्ये एक हा म्हणजे पाय रोवायला काहीतरी हे होतं, हा, तर त्याला पण तिने नकार दिला.
बंद राहावं, पोर्ट पोर्ट बेस हवा होता.
ती निघून आली आणि नंतर तिने भारताबरोबर तो करार केला.
त्याच्यातला आणखीन एक भाग तुमच्याला माहिती आहे पण सांगायचं विसरलात तुम्ही, तो म्हणजे चीनचे जे कोण आहेत जिनपिंग काय ते, तर त्यांनी तिची भेट नाकारली आणि नाना न भेटता ती अर्धा दौरा करून परत आली, रागाने परत आली.
ती रागा रागाने ती परत आली, हा, आणि तिने तो करार चीन बरोबर केला नाही, भारताबरोबर केला.
मग तो करार चीन बरोबर न करता भारताबरोबर केला, त्यामुळे चीन पण पेटलं.
तर हे त्यामुळे चीन पेटलेला. त्यामुळे अमेरिका, I S I पाकिस्तानची आणि चायना ह्या तिघांनी मिळून कट रचला. आणि त्यांची एक अमेरिकेची हल्ली नवीन फॅशन आहे ती, अमेरिकेचं डीप स्टेट म्हणतात जे लोक, त्यांची पद्धतच अशी आहे, जॉर्ज सोरोस वगैरे जे सगळे आहे किंवा फोर्ड फाउंडेशन आहे त्यामध्ये वगैरे, की तुम्ही एखाद्या देशामध्ये विरोधकांना आयडेंटिफाय करा जे तुमच्या हाताशी लागतील किंवा कामाचे असतील ते, त्यांना भरपूर पैसा पुरवा आणि त्यांना देशामध्ये उठाव घडवून आणण्यासाठी मदत करा, एक कंडिशन तशा क्रिएट करा.
मदत
आणि मग एकदा का उठाव झाला आणि की एक्झिस्टिंग सरकार जे आहे ते पाडण्यासाठी त्यांना पूर्णपणे मदत करा. याच्यामध्ये भारतामध्ये त्यांनी प्रयत्न असा केला होता शेतकरी आंदोलनाच्या वेळेला, सीएच्या वेळेला, शाहीनबागचं जे झालं त्यावेळेला, लकीली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडे चांगल्यापैकी बहुमत होतं आणि त्यांनी तो प्रश्न तो मोदींनी मॅच्युअर्डली हाताळला आणि म्हणून ते तसा उद्रेक त्यावेळेला झाला नाही. आता ते अजूनही पुन्हा एकदा करू शकतात. कालच तुम्ही जर का बघितलं तर सलमान खुर्शीद जे काँग्रेसचे सिनियर नेते आहेत त्यांनी धमकीच दिली आहे की जे तिकडे घडलं ते इकडे पण घडू शकतं.
इथे पण घडू शकतं.
आज सकाळी उद्धव ठाकरेंनी ते तीच रीत ओढली आहे की बांगलादेशनी आपल्याला एक इशारा दिलेला आहे, हे जे बांगलादेशमध्ये झालं ते तुमच्याशी पण होऊ शकतो मोदीजी, म्हणून उद्धवनी डायरेक्टली इशारा दिलेला आहे.
हो, हो
तर ही परिस्थिती सगळी सध्या अशी आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो की खरंच बांगलादेशात जे घडलं ते मोदींबाबत भारतात घडू शकेल?
मला असं वाटत नाही, कारण की मी भारतीय जनता ही इतकी अतिरेकी नाहीये, विचारांनी खूप प्रगल्भ आहे आणि लोकशाही भारतीय जनतामध्ये जनतेमध्ये खूप खूप रुजलेली आहे.
सर, इमर्जन्सी येण्यापूर्वीची जी परिस्थिती होती, इमर्जन्सी येण्यापूर्वी जी परिस्थिती होती, देशभर आंदोलनं, हिंसाचार हे ते वगैरे, किंवा मंडल आयोगावरूनचा हिंसाचार, किंवा कृषी आंदोलनात सुद्धा हिंसाचार झालाच, तर त्यामुळे आपण करत नाही हिंसाचार असं कुठे?
हा नाही, पण मला हेच तुम्हाला सांगायचं आहे, नाही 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 मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, इमर्जन्सीच्या अगोदरची जी परिस्थिती होती किंवा अगदी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मंडळ आयोग किंवा आता शेतकऱ्यांचं हे ते, आपल्या इथे पण जनआंदोलनं झालेली आहेत, हिंसाचार झालेला आहे, जाळपोळ झालेली आहे, पण एका पर्टिक्युलर टाइम स्पॅन मध्ये ती संप संपुष्टात पण आलेली आहे.
पण तरी शे कृषी आंदोलन एक वर्षभर चाललं, शाहीन बाग पण मला वाटतं वर्षभर ना, सहा महिने, तरी काय झालं,
नाही ते नाही ते सहा महिने. कसं आहे, पैशाचं पाठबळ असल्यामुळे ही आंदोलनं चालू राहिली आणि सरकारने त्याच्याविरुद्ध हस्तक्षेप करणार नाही ही भूमिका घेतल्यामुळे शेतकरी आंदोलन एक वर्ष माहिती बसलात बसून राहा, आम्हाला काय होईल त्रास, तर आम्हाला असं न जाता असं वळून जायला लागेल, एवढंच करायला लागेल. पण जर का त्यांना जबरदस्ती केली असती, तुरुंगात टाकलं असतं तर आणखीन उद्रेक भडकला असता, जो जो सरकारला नको होता.
देशभर झाला असतं.
मी म्हणून म्हटलं की त्यांनी मॅच्युअरली ते आंदोलन केलं. तर भारतीय जनतेच्या मॅच्युरिटीवरती माझा विश्वास आहे आणि मला असं वाटत नाही की हे जे छोटे छोटे देश आहेत तिथे सरकार उलटवणं आणि लोकांना भडकवणं आणि हे होणं सोपं आहे.
सोप आहे. हा मुद्दा आहे, हा मुद्दा आहे.
भारताच्या एवढ्या मोठ्या देशामध्ये हे कठीण आहे,
जसं लष्करी क्रांती तिकडे होऊ शकत नाही, भारत होऊ शकते, आपल्या भारतात नाही होऊ शकत, तसंच ते आहे.
होऊ शकत नाही, होऊ शकत
सर, एकच शेवटचा प्रश्न की हसीनाच्यावर जे आरोपपत्र आहे ते माझ्याकडे आता आहे, तर त्यातले बरेचसे आरोप असताना आपण मोदींवरले आरोप वाचतोय की काय असं वाटत होतं?
<laughs> नाही.
काय वाटतं?
मी काय म्हणतोय, मी जे सांगतोय की अमेरिकेतला आणि खास करून मी माणसाचं नाव सांगतो, लँगली नावाचा एक मनुष्य आहे आणि न्यूलँड नावाची एक बाई आहे, हे दोघे जास्ती ऍक्टिव्ह आहेत इतर सगळ्या देशांमध्ये. अशी पाडापाडी करणं, सरकार उलथवून टाकण्यासाठी प्रयत्न करणं, लोकांना उकसवणं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तर हा नॅरेटिव्ह मांडणं.
आणि असा अपप्रचार, नॅरेटिव्ह मांडणं.
तर हे नॅरेटिव्ह जे साम्य आहे ह्यातच अमेरिकेचा डीप स्टेटचा हात आहे हे कळतं. कारण की वेगळा विषय आहे, पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर का जी भाषणं आता कमला हॅरिस करतीये ती भाषणं तंतोतंत त्यातला कंटेंट जो आहे तो कंटेंट लोकसभा इलेक्शनच्या कॅम्पेनच्या वेळेला राहुल गांधीचा कंटेंट होता.
हो
म्हणजे राहुल गांधी म्हणत होता की भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली तर ते संविधान बदलेल, ही पण तेच म्हणते ट्रम्प सत्तेवर आला तर संविधान बदलेल. राहुल गांधी जे आता म्हणतोय की जिसकी जितनी काय आबादी उसकी उतनी हिस्सेदारी आणि कास्ट सेन्सस पाहिजे. काल तिचं भाषण होतं, त्यामध्ये तिने तेच सांगितलंय की हॅव्स किती आणि have nots किती आहेत ते आपल्याला एकदा बघायला पाहिजे. गोरे किती आहेत, ब्लॅक्स किती आहेत जॉब्समध्ये, ते आपल्याला बघायला पाहिजे पोझिशन्सवरती. तर हे सगळं त्या डीप स्टेटचाच फॉर्म्युला आहे, जे टूल किट ज्याला म्हणतो आपण. तर हा टूल किटचा भाग आहे. हे सगळे विषय सगळीकडे ते सेम आहे, तेच बांगलादेशमध्ये होते.
पण म्हणजे त्या कमला हॅरिसचं अध्यक्ष होणं याच्यापेक्षा ट्रम्प होणं आपल्या फायद्याचं आहे, <laughs> कारण कमला हॅरिस ही डायरेक्ट राहुल गांधीची तिकडली आवृत्ती आहे,
जास्ती फायद्याचं आहे. डावे हं. हो, आणि नॉर्मली त्यांची जी डेमोक्रॅटिक पार्टी आहे ती स्वतःला डेमोक्रॅटिक म्हणवते आणि
मोस्ट अनड्रॅमॅटिकली डेमोक्रॅटिक.
नाही, ती लेफ्ट ऑफ सेंटर म्हणजे डाव्यांच्याकडे झुकणारीच जास्ती त्यांची हे आहे.
हो हो हो. मित्रांनो, बरं झालं की नाही तुम्ही मला धन्यवाद देत असाल की तुम्ही एकटे बोलता आम्हाला आवडतं, पण इतकं आधारभूत माहिती घेऊन बोलणारा एक मित्र तुम्ही जोडलात, याच्याबद्दल तुम्ही मला अभिनंदनच कराल. आणि नेने साहेब, धमाल, तुम्ही इतकी माहिती देता की माझ्या याला एक असं रिचनेस येतोय. I am very happy, I am very happy, very happy. Thank you sir, thank you, thank you, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.